पंच्याण्णव एकशे अकरा एकशे अकरा त्रेपन्न वर कॉल करा आणि आजच तुमचा हॉलिडे बुक करा सह्याद्री प्राईड रिसॉर्ट येथे.
आजपासून हे दोन तुझे भाऊ, आजपासून तू ह्यांना दादा म्हणायचं आणि तुम्ही काय म्हणणार? माऊ ताई. असंच बहिणी भावंडाचं नातं रुजलं पाहिजे. असंच बहिणी भावंडाचं नातं रुजलं पाहिजे. असंच बहिणी भावंडाचं नातं रुजलं पाहिजे.
असं व्हायला पाहिजे नव्हतं. लय वाईट झालं. अशी अपेक्षा पण नव्हती मला. असं कसं होऊ शकतं?
अरे काय कोण मेलय बाई? नीट सांग काय झालंय.
मरायचा प्रश्न राहू द्या, पण रक्षाबंधनला पोरींनी राखी बांधल्यापासून तुम्ही काय शाळेत दिसलाच नाही.
नाही नाही असं काय नाही, आलो की.
नाही नाही, मला कळालंय की तुम्हाला एकट्यालाच राखी बांधली पोरींनी, ललन शेटला बांधलीच नाही. तुम्हाला एकट्याला बांधली ती लय चुकीचं होतं. तुमच्या दोघांना बांधली असती तर ते आम्ही मान्य केलं असतं. आमचं काय नाही, आम्ही तर ह्या शाळेत नवीन आहे. तुम्ही तर ह्या शाळेत पाच वर्ष झाले आहे, पाच वर्ष तरी तुम्हाला राखी बांधली, ही लय चुकीचं आहे.
या पाच वर्षात कुणी राखी बांधली नव्हती पोरगीनं, ह्यावेळेस आम्हीच म्हणले बांधा म्हणून राखी मला.
हे चुकीचं आहे ना. ललन शेटला राखीच बांधली नाही, तुम्हाला एकट्यालाच राखी बांधली. बघा ललन शेटनं काहीतरी तुमच्यावर गेम केली आहे. बघा छगन शेठ, आपलीच माणसं आपली ठासून जातात. बघा कुणा विश्वास करायचा आणि कुणावर नाही. सावधान राहा आणि सतर्क राहा. चला जा तुम्ही.
अशा आईला या लल्ल्याच्या माझी ठासून गेला आई घाला दाखवच त्याला. आई घाला इथं झोपलाय वे लल्ल्या. अरे
अरे काय झालं छग्या?
मला शाळेत पुढे जा म्हणलास, सगळ्या पोरींनी मला राख्या बांधल्या आणि तीन दिवस कुठे गायब झालास तू? का आला नाही शाळेत?
अरे छग्या, अरे ऐकून घे माझं. तुला माहिती का मी तीन दिवस कुठं होतो? अरे तुला पुढं जा म्हणलं शाळेत आणि मी मागणं येणारच होतो, तेवढ्यात मामाच्या गावचा माणूस आलाय. तुला माहिती मी तीन दिवस कुठं होतो?
कुठे?
छग्या, आपला बुच्या मामा मरता मरता वाचलाय छग्या. बुच्या मामाची अवस्था लय वाईट होती म्हणून मी तिकडे गेलो होतो. अरे एका वैद्याकडे त्याला नेला तर वैद्य काय म्हणला माहितीये?
काय?
काय म्हणला?
काय म्हणला काय म्हणला की तुझ्या बुच्या मामाच्या किडनीत पू झालाय पू.
काय अरे गप, खोटं बोलतोयस तू. त्या टायमिंगला कसा काय पूज आला?
अरे नाही खरं, पू झाला होता. आम्ही सगळ्यांनी मिळून बुच्या मामाचा पू पेळा पेळा पेळा, एवढा असा पू निघालाय. काय सांगू, आपला बुच्या मामा वाचला जग्या. आणि तुला खोटं वाटतंय? खोटं वाटतंय माझं बोललं? चल, मला माहित होतं तुला खोटं वाटतं. मी एवढी बाटली आणली मामाच्या गवरनं पोहाची.
ये ती जाऊ दे सगळ्या पोरी सगळ्या राख्या बांधतील म्हणून तू आला नाहीस. तू गेम केलीस माझ्या, मला माहिती आहे चांगले.
अरे छग्या, नाही गेम काय केली मी.
डुंगण्या बरोबर बोलतो होता, जवळचीच माणसं ठासते ती.
डुंगण्या? अरे छग्या, तो डुंगण्या आपल्यात भांडण लावून देतोय. त्याला काय आपली मैत्री चांगली वाटती होय? जळत भडकावती.
नाही नाही, डुंगण्या बरोबर बोलतो होता.
अरे नाही रे छग्या, चल त्या डुंगण्याचेच ठासूयात आपण, चल. ये डुंगणे, अरे आमच्यात भांडण लावून देतोय होय? मी ह्याच्यावर गेम्या केल्या, मी ह्याची ठासली असलं सांगतोयस होय?
कधी लावली तुमच्यात भांडणं?
कधी लावली? छग्या दांडका घे, त्याला आहे ना दाखवतोच.
ठीक आहे, खोच पड खोच पड.
छग्या सांग याला कधी भांडणं लावली ना?
लावलीस का भांडणं? खोटं बोलतोस वय. लाल्यानं गेमा केल्या, शाळेत राखी बांधाय पुढं पाठवलंय.
नाही हो, ती राहू द्या, तुम्हाला सांगतो. अहो ती पोरींनी राखी बांधली ती चुकीचं होतं. बरं झालं. अहो खरी गेम कोणी केली माहितीये का? जंगले मास्तरनं केले, जंगले मास्तरनं. तिनं पोरींकडून आपल्या राख्या बांधून घेतल्या, त्या राख्या बांधून. हा म्हणून मी तुम्हाला सांगतो, ज्याचं करावं भलं ती म्हणते माझीच चाल. चला येतो.
लाल्या त्याला कशाला सोडलास? तू खरं खरं सांगत होता, तू गेम केलीस माझ्यावर.
अरे छग्या, त्याला सोडला नाही, आत्ताशी धरलाय. आपल्याशी डबल गेम खेळतोय वय. आता एक काम करू, डुंगणे आपल्यापाशी आता काय काय शिवाय दिल्यात ना जंगले सराला, त्या सगळ्या जाऊन जंगले सराला सांगू. मग आता बघ जंगले सर पद्धतशीर कार्यक्रम लावतो डुंगण्याचा. चल त्याला तसंच केलं पाहिजे. चल
जंगले सर ऐकेल का?
हो मास्तर मास्तर मास्तर, अहो तुम्हाला एक महत्वाचं सांगायचंय, पण तुम्ही चाललाय कुठं? लग्नात चाललाय वाटतंय.
अरे छग्या, अरे लल्ल्या, असल्या कपड्यात लग्नाला कोण जातं का?
अरे त्याला चालल्या त्याला.
सॉरी सॉरी. अच्छा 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 अच्छा. हो मास्तर, मला तुम्हाला एक महत्वाचं सांगायचंय.
ते सगळे जाऊ दे, तीन दिवस कुठे होतास रे तू?
तीन दिवस होय? अहो मास्तर, काय सांगू तुम्हाला, माझा बुच्चा मामा बुच्चा मामा माझा भरता भरता वाचला. अहो त्याच्या डुंगणात पू झालेला.
किडनी झाली ना.
कुठं झाला होता नक्की?
अ- अहो म्हणजे किडनीचा झाला होता, पण ते डुंगणात तर काढला ना, मागच्या अंगाने काढला तो पू. काय सांगू तुम्हाला, माझा बुच्चा मामा बुच्चा मामा माझा.
बरं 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 असू दे. काय सांगायला होतास पट्ट दिशी सांग.
हो ते तुम्हाला प्रद्युम्न दृष्टद्युम्न ढुंगणे माहिती का आपल्या शाळेतला?
कोण?
अहो ढुंगणे आपला.
हा, त्याचं काय?
अहो त्यानं गावभर तुमच्याबद्दल काय काय उठवलं ही माहिती का तुम्हाला?
काय?
थांबा छग्या.
ऐ, अरे छग्या, अरे लल्या, काय चाललंय?
अहो, तुमच्याबद्दल त्यानं गावात लय काय काय उठवलंय.
काय असं म्हणलं तू माझ्याबद्दल?
हो, सगळ्या गावात उठवलंय.
ठीक आहे, तुम्ही जावा आता, उद्याच बघतो मी त्यांचं.
हो, पण तुम्हाला जायचं होतं ना?
नाही, आता आता माझं झालंय.
हे छग्या, चल.
उद्या शाळेत बघतो ह्याला डुंग्या.
काय ग शालू, तुझ्याशी जरा बोलायचं होतं. नाही म्हणजे रक्षाबंधनच्या दुसऱ्या दिवशी का नव्हते आले ग?
मी आजारी होती.
आजारी होती होय? आम्हाला वाटलं कोणाला तरी राखी बांधायला लागल म्हणून नाही आली.
काय बोलायचं काय हो तुमच्या दोघींना?
बोलायचं काय? हे बघ शालू, माणसं जरी डोळे झाकून दूध पित असलं ना, त्याच्याकडे अख्खं जग बघत असतं, एवढं लक्षात ठेव.
तुम्ही जरा येडे आहे का दोघी पण? मी आजारी होती आणि मी कुलकर्णी बाईंना सांगून सुट्टी घेतली.
बघ, कुलकर्णी बाईंना मॅनेज करून ठेवले की नाही. नाहीतरी आपल्या सारख्यांचं कोण ऐकतं, शेवटी आपण ढ पोरे ना.
मी नाही, तू.
चल ना.
नक्की यांना म्हणायचं काय होतं मला?
चल येतो पाणी पिऊन, चल. ठीक आहे. तुला माहितीये का, या या ढुमण्याला आहे ना, ती आपल्या वर्गातली आलिया नाही का, तिने राखी बांधली आणि अशी तशी नाही, चांगली पळून पळून राखी बांधली. हे तर काहीच नाही, जंगले मास्तरने असं हाणलंय ना, आलियाकडनं राखी बांधून नव्हता घेत. होय रे, ते सगळं राहू दे, पण मला तुला एक विचारायचं, तू त्या आलियाकडनं का राखी बांधून घेत नव्हता का? तुझं आणि तिचं काहीतरी आहे, बोल की काय. अरे बोल की, का नव्हतं बांधून घेत? बोल की, मी कोणाला सांगणार आहे, सांग चल.
ए गप्पे, गावाची धुणं धुवायची बंद कर. हे कुत्र मेलं का का ह्याची गाय आली का? ए, ती पोरगी पळून गेली का का ह्यो पोरगा नापास झाला? खालच्या आईचं कोण मेलं, वरच्या आईचं कोण गेलं? शाळेत हिनं राखी बांधली नाही का का ती आली नाही का? ह्याचं लपड हिच्यावर आहे का का तिचं लपड त्याच्यावर आहे का? ए असली धंदे बंद कर, जरा अभ्यासात लक्ष दे. चार पाच टक्के जास्त पडले ना गावात बॅनर लागल. आई वडिलाला जरा अभिमान वाटेल, आपली पोरगी काहीतरी करते. असले धंदा करत जाऊ नको.
ए ढुंगण्या नरसाळ्या, तू मला असं बोलला? थांब, तुला आहे ना अजून करिश्माचा करिश्मा काय ना ते माहित नाही. तुला ना दाखवतेच फक्त आता. नाही ना अख्ख्या शाळेत तुझा बाजार उठवला तर नावाची करिश्मा नाही.
ए तू निघ.
निघ तू, निघ चल.
ए जा तू निघ, निघ. ए तू निघ, तुझ्या काय घर.
तू निघ.
ए तू निघ, शाळा काय तुझ्या घरची आहे वय?
हे बघ, माझ्या घरच्या शाळा नाही ना तरी तू नवीन आलाय, तू आलाय माझ्या शाळेत माकडा. चल ग.
ए बाबा, मी काय बोलले नाहीये तुला. मी फक्त तुझ्यासोबत पाणी प्यायला आलेले. मला काय माहिती तुला एवढं बोलणार ती.
ढवळ्या शेजारी बांधला पावळ्या वन नाही तर गुण लागलच की. ए चल निघ, ए जा निघ. या दोघींची लईच नाटकी झाली, ह्यांना दाखवलंच पाहिजे. बोला की सर, कसलं बोलवलंय मला?
<laughs> अरे बाळ डुंगणेश, एक खूप मोठी परीक्षा दिली आहेस तू.
कुठली?
अग्निपरीक्षा दिली आहेस तू, अग्निपरीक्षा. आणि त्या परीक्षेत तुझा प्रथम क्रमांक आलाय.
खरं आहे सर?
हा,
मला माहित होत एक ना एक दिवस तुम्हाला कळणार की मी किती हुशार आहे.
नक्कीच नक्कीच तुला माझा गर्व होणार का मला तुझा गर्व होणार हे तुला समजेलच. बाळ छगन, ए बाळ लल्लन, ये बरं इकडे.
सर त्यांना का बोलवताय?
सांगतो काय म्हणत होता हा माझ्याबद्दल.
सर, अहो या ढुंगण्यानं अख्खा गावभर उठावलंय.
काय तुम्ही गुंड आहे, तुम्ही दरोडेखोर आहे, तुम्ही नालायक आहे,
तुम्ही चोर आहे, तुम्ही डाकू आहे, तुम्ही हरामखोर आहे, तुम्ही पोरांच्या फिया घेता, तुम्ही पोरांचे डबे खाता.
चोरून घरी घेऊन जाता, तुम्ही भिंतीला धरून धरून.
पुरे पुरे समजलं मला.
अहो सर, हे खोटं बोलतात सर, सर हे खोटं बोलतात. ए, हागवण लागेल तुम्हाला सर, मी असं काहीच बोलले नाही. हागवण लागेल तुम्हाला, हागवण भाड्यानं खोटं बोलताय सर. सर हे खोटं बोलतात सर, हे खोटं बोलतात सर, सर हे खोटं बोलतात, खरं सांगतो सर, आयुष्यामध्ये खोटं बोलतात सर, सर हे खोटं बोलतात सर, ह्यांना हागवण लागेल. ए भाड्यानं खरं सांगा की सर, हे सगळं त्यांनी ह्यांनी सांगितलेलं. सर हे खोटं बोलतात सर, सर हे खोटं बोलतात, त्यांना सांगून खोटं बोलते ती सर, खोटं बोलतात, खोटं बोलतात ती, तुम्हाला हागवण लागेल भाड्यानं.
बाळ लल्लन आणि बाळ छगन, जावा तुम्ही, मी पाहतो आता याचं काय करायचं.
सर, आम्हाला बी जरा बघू देत की तुम्ही काय काय करताय, आहे का नाही?
बघायचंय.
हो.
उठ बाळा डुंगणेश, उठ.
अहो नाही सर, हे खोटं बोलतात. अहो सर, अहो सर, अहो सर, हे खोटं बोलतात.
तुम्ही चोऱ्या करतो, माझ्यामुळे शाळेची वाट लागली. तुम्ही पोरांच्या डबे खातो, माझ्यामुळे शाळेची वाट लागली, माझ्यामुळे शाळेची वाट लागली. काय म्हणतो, माझ्यामुळे शाळेची वाट लागली. खोटं बोलतोय माझी.
शपथ, कुणी लिहिलंय? मला काय विचारते, मी लिहिलंय बे, मला माहित असायला.
पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा. हे पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा.
पोरं झाली गोळा अन भरली माझी शाळा. शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा.
वाजले नऊ दहाला भरणार आमची शाळा.
शाळा.
हातामध्ये खडू, मास्तर पांढरा करणार फळा. समोरच्याच्या अंगीवर पेनानं वडली लाईन.
लाईन.
करिश्माच्या तोंडावर दिसली डुंग्यासाठी स्माईल. हा एक नंबर आहे शाळा माझी.
शाळा माझी.
लेमनाच्या गोळ्या खाऊन पोरं करतात मारामारी. बेंचावरती नाव लिहून दाखवतात कलाकारी. पी सर दिसले मग सुरू ह्यांची पळापळी.
शाळा शाळा ए शाळा शाळा ए.
लेमनच्या गोळ्या बोटात फुकण्या, शेवटचा बाकानी पोरींच्या वेण्या. शालूच्या दिल्लावर नाव ठेवलं कोरून, साइन कॉस थिटा याने मेंदू टाकला पुरून. वाजली या घंटा, मिटला या तंटा, भरली या माझी शाळा.
शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा.
शाळा शाळा म्हटलं की सर्वांना आठवतं.